श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही म्हणता हे वडे कशाचे, तसं थंबनेलवरून ओळखू येतच, पण हे वडे किंवा वड्या पत्तागोबीच्या आहेत. आता बऱ्याचशा जणांना पत्तागोबीची भाजी आवडत नाही. अशा पद्धतीच्या जर वड्या करून खाल्ल्या ना तुम्ही तर मला वाटतं नक्कीच प्रत्येक बाजारी पत्तागोबी आणून अशा वड्या करून खाल्ल्या इतक्या छान होतात. तर पत्तागोबी आपण काय केली, बारीक खिसून घेतली. तुम्ही बारीक कट करून घेतली तरी चालती. पत्तागोबी खिसून घेतली आणि नंतर आपण आलं, लसूण, मिरची याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. कोथिंबीर घेतली भरपूर अशी टाकायला. आणि आता पत्तागोबीच्या ह्या ज्या वड्या बनवणार आहोत त्या हिरव्या मिरच्यातच बनवणार आहोत आपण. थोडंसं लाल तिखट टाकणार, पण सगळं पूर्णपणे तिखट जर म्हणलं तर हिरव्या मिरचीचं. आता याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेतले, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. याचा ठेचा बनवून घ्यायचा. आणि नंतर काय करायचं, आता एक टोकरी घेतली, त्याच्यामध्ये आपण ही पत्तागोबी टाकून घेऊ. तर पत्तागोबी टाकल्यानंतर याच्यामध्ये आता जी आपण बारीक कट करून गेलेली कोथिंबीर आहे ती सगळी कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि आपल्याला आता आपण ठेचा जो वाटून घेतलाय तो टाकून घ्यायचा. ठेचा टाकून घेतला की याच्यामध्ये आता आपल्याला हळद टाकायची थोडीशी, कारण की बेसन पीठ असल्यामुळं पिवळं आहेच, पण थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकून द्यायची. आणि आपले पांढरे तीळ टाकून घ्यायचे. तिळाने खमंग अशी वड्या तयार होतात. आणि याच्यामध्ये आता आपण बेसन पीठ टाकून घेऊ. तर आता बेसन पीठ असं टाकायचं की आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही मळताना. पत्तागोबीचं जे पाणी असतं त्याच्यातच आपल्याला कणिक ती मळून घ्यायची. त्याच्यामुळं जर तुम्हाला मळताना आणखी लागलं पीठ तर घ्या, आणि जर समजा जास्तच घट्ट झालं तर थोडासा हलकासा पाण्याचा हात घ्या. पण मी पूर्णपणे जो आता ह्याचा कणिक मळला आहे ना तो पत्तागोबीच्या त्या वलसरपणामध्येच मळून घेतला आहे. अजिबात थोडाही त्याला पाण्याचा हात लावलेला नाही, कारण की पत्तागोबीचं कसं दिसताना वाटतं पण नंतर त्याचं ना पाणी जास्त सुटतं आणि थोडासा बळबळपणा येतोच उंड्याला. तर असं बघा आपण मळून घेतलंय ना. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी चाळणी ना ह्याच्या बुडाला तेल लावून घ्यायचं आहे. आपल्याला ते लंबुळे असे वड्यासाठी उकडून घ्यायचे तर उंडे, आणि हाताला पण चिटकू नये म्हणून आणखी थोडंसं आपण हातावरती तेल टाकून घेऊ. तर आता तेल टाकल्यानंतर याला असं लंबुळं बनवून घ्यायचे. हे वाफळायला ठेवायचे, तर वाफळल्यानंतर आपल्याला याच्या वड्या बनवून घ्यायच्या. तर हे बघा हाताला तेल लावलं का बेसन पीठ चिकट असतं आणि चिटकून बसतं, त्याच्यामुळं तेल लावलं की हाताला चिटकून बसत नाही. असं लंबोळ्या साईजचं बनवून घ्यायच्या, म्हणजे गोल गोल आपल्या वड्या पडत्यात. आकार तुम्हाला जसा आवडतो तसा ठेवला तरी चालतो, चव एकच राहणार आहे.
आता माझी चाळणी झाली मोठी आणि खरं तर वड्याचं तीन झालेत उंडे <laughs> छोटे छोटे, पण असो थोडं आता रेसिपीसाठी बनवायचं. कढईमध्ये पाणी टाकून गॅस सुरू केला आहे आणि त्याच्यावरती आपण झाकून ठेवले. बघा वाफाळून घेतलेलं आहे याला चांगलं. वाफाळल्यानंतर थोड्याशा फुगल्यासारखं होतं, त्याची साईज मोठी होती. असं बघा बत्तई घालून घेतली, पीठ त्याला लागलं नाही. ते पत्तागोबीचे थोडेसे पानं त्याला चिटकून आले, पण पीठ लागत नाही. कट करताना पण काय होतं, पत्तागोबीचं ना सुटसुटीतपणा असतो, त्याच्यामुळं थोडंसं आपल्या बत्तईला बसतंच. आणि बेसन पीठ कसं चिकट असतं, तर अशा कट करून घ्यायच्या, असं थोड्या थोड्या अंतरावर कट लावून घ्यायचे आणि ह्या अशा वडे वडे वड्या बनवून घ्यायच्या. ते काय होतं, आपण जे चाळणीमध्ये ठेवतो का, ठेवल्यानंतर ते खाली चाळणीचं चप्पटपणा असतो ना, त्याच्यामुळे थोडंसं खाली खालची बाजू चप्पट झाल्यासारखी होते, म्हणजे गोल गरगरीत असं दिसत नाही ना, थोडंसं उभं आणि नंतर गोलचा आकार आल्यासारखा येतो त्याला, म्हणून म्हणलं. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे, थोडंसं टाकून बघू. तेल गरम झालं की मग आपल्याला एक एक टाकून तळून घ्यायच्यात. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे पत्तागोबी अशी आहे की असं पत्तागोबीचं जर काही बनवलं का तेल जास्त शोषून घेते, पण ह्या वड्या अजिबात तेलकट होत नाहीत. आणि ह्याच्यामध्ये जर कुरकुरीतपणा आणायचा असेल ना तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. माझ्याकडे उपलब्ध नव्हतं, जर उपलब्ध असतं तर मी नक्कीच वापरलं असतं. तांदळाचं पीठ टाकल्यावर बी छान अशा कुरकुरीत होतात वड्या. आणि नवीन असाल आपल्या चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच सांगत जा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपीसाठी नक्की नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघा पहिला घाणा आपण तळून घेतला आहे, आता दुसरे हे असं सोडून घेऊ आणि मस्त अशा कमी गॅसवरती तळून घ्यायच्या. तसं तळायला कारण की आपण वाफाळलेल्या असतात त्याच्यामुळं कच्चटपणा त्याच्यात राहतच नाही, थोडं कुरकुरीतपणा येण्यासाठी आपली वडी तळून घ्यायची असती, नाही तर कच्ची अजिबातच राहत नाही. तर मस्त दुसऱ्याही आपण अशाच तळून घेतलेल्या आहेत. तर बघा मस्त अशा आपल्या पत्तागोबीच्या वड्या किंवा वडे तयार आहेत. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून बघा, लहान मुलांसाठी की सगळ्यालाच, प्रत्येकाला लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेच आवडीने खाते. बघा तुम्हाला मी फोडून दाखवली आतमध्ये पण मस्त छान असं वाफाळी गेलेले आहे आणि मस्त अशा लाल लाल भाजल्या.